मित्रांनो, शेळकेवाडी गाव येते. चला सर. या जागेला फुरसं पकडलेलं होतं. सचिन साहेब आपल्या सोबत आहेत. मिरजेचा अमित पण आलेला आहे. आज रविवार सुट्टी असल्यामुळं सुट्टीचा कालावधी वन्य प्राण्यांच्यासाठी देणं गरजेचं आहे. आणि
थोडंसं तर नाही एवढं समजलं.
फुरस फुरसं म्हटलं की भ्याच.
नाही नाही. नाही, खरं मोठं होतं.
मोठा आहे का?
हां.
सावकाश. हे नारळ आहेत ना सर, सावकाश घ्या. त्याच जागेला गेलं का भैया?
होय. इकडे इकडे आत आला.
काढतात काढतात. ते टिक्का अलीकडे घ्या. मी सर तुम्ही थांबा. हां, टिक्का घे. हां, घे तिथं तिथं ठेवा बस. हो, सावकाश. साहेबांच्याकडे फ्लॅश दे भैया. तिथं सर ते वरचं काढून घ्या आणि तिथं वरून बघा एकदा फ्लॅश चालू करून. माझा अंदाज आहे वरल्या बाजूला असणार. हा, त्याच्या आड लागेल तुला. हा, ते काढा सर. ते जे नाही तिथं नाही, ह्या फरशांच्या आड असणार आहे. काय आहे, कुठला आहे लक्षात आलं? जरा एक मिनिट. विषारी मग भारी आहे. भैया, हा साप आहे नाग, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे. त्यावेळी तुला समजावून सांगितलं. हा चावला तर ठीक आहे, पण तो फुरसं लय वाईट साप.
कुठे दिसले?
हे आत्ता असं आत येताना डायरेक्ट दिसलं.
होय.
कशाला आलंय म्हणून विचार घे.
इकडे बघितलं ते बरं, एवढं सगळं सामानात अडचण आहे. नाही दिसलं असतं तर तुम्ही काय तर सामानाला आला
होय की.
हा.
होय.
माहित नाही, पायाला चावलंच असतं.
पायाला चावलं असतं का?
होय.
पायाला का चावणार?
आता मी डायरेक्ट आलो, मला काय माहित आहे कुठे नाही. हिने सांगितल्यामुळे मला कळालं.
हो, कळालं. मग हे डायरेक्ट आत आले असते. कुठलाही साप त्याला धोका वाटला तरच तो
नाही.
तर चावतोय. होय,
येऊन चावतोय. हिथं आल्यानंतर सामान काढताना त्याला धोका वाटला असता तर.
चावतोय.
आणि सचिन सरांची आज परीक्षा आहे, रविवार सुट्टी आहे.
मोठा आहे बरं का.
जिल्हा मध्यवर्तीचे शाखा अधिकारी आहेत आणि पुढं नांगुळ्याला कॉल आहे इथून.
मोठा आहे, मोठा आहे.
आणि सचिन साहेबांचं पहिलं रेस्क्यू. साहेब आहेत तुमचे शेळके कुठले?
शेळकेवाडी.
जिल्हा मध्यवर्ती साहेब आहेत.
शेळकेवाडी नाही कधी बघितलं.
आहेत, बँक इन्स्पेक्टर इथंच आहेत, इथंच आहेत.
बॅग इन्स्पेक्टर आहे ना?
आज ती दुःख आहे ती बघा.
पकडते ना?
हे फरशा काढायच्या का डायरेक्ट ओढू?
कसं करताय तसं करा, आता तुमची इच्छा. ते लेटरल बाहेर द्या या भैयाकडे सर, तुम्हाला त्रास होऊ नाही ते अडकवत ते द्याच सर.
श्रद्धासारखं काहीतरी डोकं लावं की.
फरशी असल्यामुळे.
साहेबांनी
काय करायचं कळायला पाहिजे ना.
हा, मी त्यासाठी तर बघालोय ना.
काढलेलं आहे.
फण काढलाय तसंच घ्या मोर. चुकलं. शेपट तुम्हाला सर अलीकडं आलेलं होतं. बघा तुमच्या पद्धतीने कसा रेस्क्यू करताय बघा.
चालू केलं त्यानं.
वरण आला.
साप तेवढ्यात हिकंड आला.
मोठा आहे.
होय साहेब, इकडे काढू तर तिकंड आला, वर नाही आला.
जरा जास्त ऍक्टिव्ह आहे.
आम्ही तू बॅटरी दाखव त्याला, त्याच्याकडे द्या मोबाईल द्या आणि तुम्ही वडा सर स्टिक ना अंदाजानं दाखव तू बॅटरी व्यवस्थित साहेबांना. आणि नाग आल्यावर बाजूला घे.
उठता आलं पाहिजे.
उठता आलं पाहिजे.
दिसते ना.
हा, आणि तुला की मागे सारखायचं नाग बाहेर आला की आम्ही. हा आला, वरून आला, येऊन दे, येऊन दे, येऊन दे साहेब, खाली येऊन दे.
वरण आला परत.
हा, आता तिथं पकडू शकताय तुम्ही. सुंदररित्या सचिन सरांनी पकडलेला आहे सर. हो भाई, आणि सरांनी पहिलाच रविवार सुट्टीचा सुंदर साप पकडलाय. त्या साईडला ते तिथं सावलीत हो. शांत नाही सर तो.
तीच चौथ्यात.
हा, ह्यो सांगतोय बघा आम्ही. भैया भरणी दे सरांना. खाली टेकवा सर, टेकवा खाली, खाली टेकवा सर, खाली टेकवा त्याला. हा, काय सुद्धा नाही, खाली टेकवा. सुंदर असा नाग आहे, इंडियन स्पेक्टिकल नाग नावाने त्याला ओळखला जातोय मित्रांनो.
मी धरू काय?
स्टिक लावा सर आडवे, हुक घाला. हा बरोबर, लय हुक हलवू नका. हा नको, थांब.
मी धरू काय?
आणि सुंदर असा सचिन सरांनी रेस्क्यू केलेला आहे. नाग नागच आहे. भैया इकडे, भैया व्हिडिओ तर तो पण छान आणि सुंदर सचिन सरांनी पहिलं रेस्क्यू केलेलं आहे मित्रांनो. न्यूरोटॉक्सिक विष येतं या सापामध्ये आणि सुंदररित्या सचिन साहेबांनी त्याला रेस्क्यू केलेला आहे.
होल पाडायला कैची आण भैया, कैची कैची कात्री कात्री आण. सावकाश साहेब, आम्ही ते टोपण दे सरांच्या जवळ. कैची कैची आणायला पुढं कॉल आहे रे नांगुळ्यात. तो पण घरात जाऊन असा शेडमध्ये बसलाय. हा साप बाहेर पडायला. धरला नाग होता विषारी बापू. आज निघाल्या जादा, आज सापांचं प्रमाण जादा आहे. हा आज तिथं शेडमध्ये गेलता. नाही काय आहे ते सर? किती मिनिटाला आलो रे भैया शेळकेवाडीत? बापून सांग किती मिनिटात ते बापून सांग. ह्याच्यातच फुरसं गावलं तर सांगितलं ना तुम्हाला मी, फुरसं वैरणीतनं घेऊन आलता तो हाच बर. हे नाग एक वेळ बरं, पण फुरसं नको, भयानक असं डेंजर साप. हा तुमच्या तो जवळ मेहुण्यांचं घर आहे वे, मला काय माहित बापू. सर उचला बरं, एक बाईट घ्या. आणि
नमस्कार, आज पहिलाच कॉल आहे.
हा
शेळकेवाडी येथे विजूभाऊंच्या बरोबर आलो आणि पहिला कॉल झालेला आहे नागाचा. अतिशय विषारी न्यूरोटॉक्सिक असे विष असणारा नाग. हा साप चावल्यानंतर सरकारी दवाखाना हा एकमेव इलाज आहे, नाहीतर मृत्यू. दोनच उपायावर पर्याय आहेत.
हा
तरी ज्यावेळी हा असा साप निघेल त्यावेळी तुम्ही कृपया सर्पमित्रांना फोन करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. धन्यवाद.
आणि असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय दुसरा कोणताही सर पर्याय नाही.
पर्याय नाही, पर्याय नाही.
आणि शेळकेवाडीच्या या सर्वांचे मनापासून शतशः अभिनंदन. आणि रविवार आहे साहेब आहे जिल्हा मध्यवर्तीचे बापू, आज सुट्ट्या महाड आलेत निवांत. चला म्हटलं सरांनी पहिला कॉल केलेला आहे आणि सुंदर नाग पकडलेला आहे. मन व्यवस्थित आल्यामुळे व्यवस्थित पकडलेला आहे आणि त्याला सुरक्षित त्याच्या अधिवासात सोडलं जाईल. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भरणी उलटे निसर्गात रिलीज करत असताना मित्रांनो सुंदर असा साप रिलीज झालेला आहे.